नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे अपेक्स हॉस्पिटलचे उद्घाटन माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते संपन्न. विविध मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर बिझनेस कॉम्प्लेक्स मानकेश्वर थिएटरजवळ पेठ इस्लामपूर रोड येथे नव्याने सुरू करण्यात आलेले अपेक्स इस्लामपूर मल्टी स्पेशालिटी LLP या रुग्णालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रशस्त अशा इमारतीमध्ये प्रशस्त असे हॉस्पिटल बांधण्यात आलं आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्जरी विभाग, अस्थिरोग विभाग, नेत्ररोग विभाग, त्वचारोग विभाग, मेडिसिन विभाग अशा विविध सुविधा तसेच operation theatre, ICU room, special room, general ward तसेच नामांकित डॉक्टर, अनुभवी नर्स व ब्रदर्स रुग्णांना रुग्णसेवा देण्यास 24 तास उपलब्ध असल्याने इस्लामपूर तसेच परिसरातील रुग्णांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते फीत कापून हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. जयंत पाटील यांनी हॉस्पिटलची सर्वत्र बारकाईने पाहणी केली व प्रत्येक गोष्टीची माहिती घेत होते. यावेळी हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर जावेद मगदूम यांच्या वतीनं माहिती देण्यात आली. यावेळी अपेक्स हॉस्पिटलच्या वतीनं माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचा डॉक्टर जावेद मगदूम यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विविध मान्यवरांचा सत्कार हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा बँकेचे संचालक व माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट चिमण डांगे भाऊ, शिवप्रसाद पेठकर, शाजेब सय्यद, पांडुरंग पाटील, वैद्यकीय अधीक्षक संजय हरदास, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे उपाध्यक्ष doctor Atul More, doctor Surendra Godse, doctor Manik Zende, उद्योजक सतीश सूर्यवंशी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, हॉस्पिटल CEO, MO, कर्मचारी वर्ग व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, इकडे.